हॅलो, मी prattikshaa आणि आठवणींचा पोस्टबॉक्स या एपिसोड सहामध्ये आपणा सर्वांचं खूप स्वागत करते. तर आजचं पत्र हे एका कलाकाराचा व्यथा मांडणारं आहे. तर त्या पत्रात नेमकं काय लिहिलंय हे जाणून घेऊया. प्रिय श्रोत्यांनो, मी वासुदेव बोलतोय. वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला, असं म्हणत डोक्यावर मोरपिसांचं पागोटं, एका हाती चिपळ्या तर दुसऱ्या हाती टाळ घेऊन गावोगावी फिरणारा तो मीच. सोन सकाळी संपूर्ण गाव माझ्या ओठांवरच्या भक्तिगीतात भजनात रमायचं. घरोघरी मिळणारे आनंदाचे दान माझी रिकामी झोळी भरभरून टाकायचं. प्रत्येक गल्ली बोळातून जमणाऱ्या ताई, माई, काकी, लहान मुले वासुदेव आला म्हणत उत्साहाने टाळ्या वाजवत माझं स्वागत करत. माझी भजन गाणी फक्त भक्तीपुरती मर्यादित नसायची, तर ती गावकुसाला जोडणारी एक नाळच असायची. गावाच्या मुख्य चौकातील ती सामूहिक ओवाळणी आजही मला अगदी स्पष्टपणे आठवते. आज वेळ बदलली आणि मोबाईल नावाच्या एका यंत्राने माझी जागा कायमची हिरावून घेतली. कधी काळी महाराष्ट्राच्या मराठी संस्कृतीतील लोककलाकार म्हणून ओळखला जाणारा मी, माझी ही कला केवळ माझ्या उपजीविकेचे साधन नव्हती, तर ती माझ्या अस्तित्वाची खरी ओळख होती. खरं तर या बदलत्या काळात माझं नाव, माझ्या कलेचा वारसा तुमच्या स्मरणातून पुसट होताना दिसतोय. या पत्राच्या माध्यमातून मनातल्या भावना मांडतो आहे. मी एक लोककलाकार असूनही या तंत्रज्ञानाच्या युगात माझ्या कलेला गमावून बसलो आहे. कदाचित ही शोकांतिका म्हणावी. महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीतून वासुदेव नावाचं एक पात्र लोप पावताना दिसत आहे. शेवटी एकच विनंती करतो, एक वेळ मी नाहीसा झालो तरी चालेल, पण लोककलांचा ठेवा जर आपण कायमचा गमावून बसलो तर नव्या पिढ्यांना त्यांच्या संस्कृतीची ओळख कधीच होणार नाही. जमेल तर तेवढं जपण्याचा प्रयत्न करा. कळावे तुमचाच वासुदेव.